अय ताई, दिवे घ्या थोडं, दिवे घ्या, हळदी कुंकू दिवा घ्या.
हो टाकळे.
माझं नाव संगीता कमलाकर टाकळे, तालुका पनवेल, जिल्हा रायगड, राहणार कल्लेगाव. कल्लेगाववरनं आम्ही इथे आलेलो आहोत. पण परिसर एकदम घाणेरडा आहे. स्वच्छता ठेवत नाही ती लोक. स्वच्छता पाहिजे मेन म्हणजे, हीच आमची नम्रता आहे.
आमचं एक छोटंसं गाव आहे तरी एवढं सुंदर आहे म्हणजे
आणि आम्हाला आमचं छोटं गाव आहे कल्लेगाव. तुम्ही आमच्या गावाला भेट द्या, किती स्वच्छ आहे.
पण आम्ही स्वच्छता ठेवतो.
अभयारण्य पण स्वच्छ आहे. आमच्या कॅन्टीनी आहेत, आम्ही स्वच्छता राखतो. काय धन्यवाद.
एवढं घाण तर लोक कसं पाया पडणार?
बोला.
नमस्कार, रामकृष्ण हरी. आम्ही आता महिला कल्यावरून आलेलो आहोत. माझं नाव सौ नीता मंगेश जाधव. महिला बचत गटातून आम्ही सगळ्या महिला आलेलो आहोत इथे. तर आम्ही आता इथे विठ्ठल रखुमाईचं मंदिराचं दर्शन घेतले देवाचं आणि चंद्रभागेच्या किनारी आलो. तर पाहिलं बरं, हे धार्मिक स्थळ एकदम आपलं खूप उच्च स्तरातलं आहे. पण इथे आल्यानंतर पाहिलं तर सगळी लोकं भरपूर धार्मिक अशी अगदी उत्साहाने आनंदाने आलेली आहेत. पण साईडला सगळे हे गटार घाण करून ठेवलेली आहे. हे असं नाही पाहिजे. स्वच्छता महत्त्वाची आहे खूप. त्यामुळे हे सगळ्यांनी आलेले धार्मिक जे लोकं असतात त्यांनीसुद्धा हे जे काही दिवे वगैरे ठेवतात सोडतात ते बाजूला करून व्यवस्थित केले पाहिजे. स्वतः स्वच्छता राखा म्हणजे सगळीकडे स्वच्छता राहील, हे असं आम्हाला म्हणणं आहे थोडं. कारण आपल्याकडे येणारे बाहेरचे लोकं असतात त्यांनासुद्धा आपल्याकडची स्वच्छता दिसायला हवी. त्यामुळे ही विनंती आहे सगळ्यांना, समाजात सगळे जे काही लोक आहेत त्यांना सगळ्यांना विनंती आहे की तुम्ही या धार्मिक स्थळाला भेट द्या, पण कचरा वगैरे एका साईडला ठेवत जा आणि स्वच्छ राखा, स्वच्छता ठेवा, एवढी नम्र विनंती आहे. नमस्कार.
माझं नाव आहे धोंडूगीर भीमगीर गोसावी, राहणार भोसगा, तालुका लोहारा. तरी मी इथं चंद्रभागेच्या काठी आलेला नामदेव पायरीच्या जवळ सगळी घाणीच घाण दिसू लागलेलं आहे. सगळे कपड्याचे गटुडे, नारळाचे केसर, हे सगळं भरपूर अति घाण झालेलं आहे. हे घाण नसून ही कळकळीची विनंती आहे, हे घाण स्वच्छता राहावं, चंद्रभागा हाडं सोडून कडला साईडला हे करावं, हे वारकऱ्यासाठी सेवा करावी ही नम्र विनंती आहे.
शांतप्पा परसप्पा बिराजदार, राहणार तुगाव, जिल्हा उस्मानाबाद, तालुका उमरगा.
ह्या चंद्रभागेच्या काठी आलो दर्शनासाठी. समद ही घाणी आहे, घाणीनं हे आजार बी वाढते, ते आजारानं दवाखान्याला पैसे जाणार, दवाखान्याला पैसे गेले की पोट भराची मुश्किल. समद्या गरीब गोराला ह्याची झळ बसणार आणि दुःखी होणार. आणि ह्याची स्वच्छता आम्ही तुम्ही समदे हे करावं, स्वच्छता. आम्ही बी घाण करू नये. आम्ही येऊन आता दर्शनाला आलो, आम्ही बी घाण टाकू नये, काय ते हाडं हे ते चंद्रभागेत सोडू नये, हे आम्ही बी पाळून दुसरीकडं करावं.